प्रसूतीनंतर अवघ्या काही तासात अतिरक्तस्राव झाल्याने एका महिलेचा मृत्यू झाला. Yavatmal च्या पुसद उपजिल्हा रुग्णालयात ही घटना घडली. डॉक्टरांनी वेळीच लक्ष न दिल्यानं हा प्रकार घडल्याचा आरोप महिलेच्या कुटुंबियांनी केलाय. तर शासकीय रुग्णालयात प्रसूतीसाठी पैसे मागितल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे.
पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी डॉक्टरांनी पाच हजार रुपये घेऊन सीझरिंग करून डिलिव्हरी केली. मात्र प्रसूती झालेल्या महिलेची योग्य काळजी न घेतल्यामुळे महिलेचा मृत्यू झाला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. भाग्यश्री प्रदीप धाईसकर वय वर्ष बावीस या गर्भवती महिलेला पुसद येथील मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी करून गर्भवती महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे महिलेला आपला जीव गमवावा लागला असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तसेच संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. याबाबत उपजिल्हा रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक अतुल रुणवाल यांनी या प्रकरणी सखोल चौकशी करण्याच्या दृष्टीनं Yavatmal येथील वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदन अहवाल करण्यात येईल आणि योग्य ती चौकशी करून अंतिम कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया डॉक्टर रुणवाल यांनी media शी बोलताना दिली.
अठरा तीन दोन हजार चोवीसला सावरगाव गोरे पोस्ट खंडाळा हद्दीमध्ये हा गाव येतो. त्या गावातील भाग्यश्री प्रदीप धाईसकर वय एकवीस वर्ष ही <clears throat> pregnant असल्याने डिलिव्हरी होण्याकरिता शासकीय रुग्णालय पुसद येथे भरती करण्यात आले होते. तिचं सीझर करण्यात आलेलं आहे. तर सीझरच्या दरम्यान कुठली तरी अतिशय रक्तस्राव झाल्याने ती कालांतराने मरण पावलेली आहे.
किंवा पाचच्या दरम्यान इथं आलो या हॉस्पिटलला. तर आम्ही काय की मॅडमला दाखवले रिपोर्ट, आपले बी एल बरोबर मॅडम होत्या, तर त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्याकडं होत असेल तर मॅडम करा म्हणलं, नाही तर आम्हाला Yavatmalची चिठ्ठी लिहून द्या, आम्ही Yavatmalला नेतो. तर त्यानं फाईल पाहिली पूर्ण, तर मॅडम म्हणे तुमच्या पेशंटचे म्हणे सगळे चांगले आहेत म्हणे, ब्लड चांगला आहे म्हणे, सोनोग्राफ्या चांगल्या आहे म्हणे, सगळं नॉर्मल आहे म्हणे, तर आम्ही इथं करू शकतो म्हणे, पण आम्हाला कॅश पाहिजे म्हणे. तर आम्ही म्हणलं आता गरीब लोक तुम्हाला आम्ही देऊन टाकतो म्हणलं, पण आमच्या बा होत असेल तर इथं करा, नाही तर आम्हाला Yavatmalला जाऊ द्या म्हणलं. नाही म्हणे आम्ही करतो म्हणे.
साडेपाच ते सहाच्या दरम्यानमध्ये भाग्यश्री नावाची एक ए एन सी पेशंट आपल्या इथं डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. तिचं वय एकवीस वर्ष होतं आणि तिचा बाळ पहिला होता. साडेपाचला ती आल्यानंतर तिला प्रायव्हेटवरून आपल्याकडे इकडे रेफर केलं होतं. प्रायव्हेटवाल्यांनी त्यांना सीझर असं सांगितलं होतं. आपल्या त्या डॉक्टरांनी पाहिल्यानंतर डॉक्टरांनी सगळ्यांनी पाहिल्यानंतर त्यांना सीझर ॲडवाईस केलं आणि सीझरच्या पहिले सगळ्या तपासण्या वगैरे त्यांच्या पाहिल्या. तपासण्या पाहिल्यानंतर सगळं काही व्यवस्थित होतं आणि शॉर्ट स्टेचर असल्यामुळे साडेचार ते पाच फूट असल्यामुळे तिला सीझर लागत होता. हा त्याचा इंडिकेशन होता सिझरिंग सेक्शनचा. तर आपण त्यांना काही गोष्टी सांगितल्या की आपण इथं सीझर केल्यानंतर थोड्याफार रिस्क राहू शकते.